नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? चला, आज मी तुम्हाला आहे ना, जे मी तुम्हाला आता कोणतीही गोष्ट ज्या विषयावर मी बोलते त्याच विषय घेऊन मी बोलणार आहेत ना पुढं, कारण खूप लोकांच्या कमेंट पण अशा आहेत, तू सांगायला जाते एक आणि बोलतच बोलते, तर त्यासाठी माफी असावी. ठीक आहे, तर मी तुम्हाला नक्कीच ते सांगण्याचा प्रयत्न करते. माझं म्हणजे कहाणीचं जे ते सांगायचं मी खुल्लं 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 सांगायचा प्रयत्न करते. पण कसं आहे माहिती आहे का, काय गोष्टी मला मर्यादेमध्ये बोलायच्या आहेत, बरोबर आहे का? आणि खूप लोक मला कमेंट करतात की तू कोणत्या गुन्ह्यामध्ये होते, कोणत्या ह्याच्यामध्ये होते, ते होते. मी तुम्हाला एकदा सांगितलं आहे, जेव्हा मी वकिलाकडे जाईन, वकिला सांगते मी व्हिडिओ बनवेन किंवा लाईव्ह येईन आणि वकील मला जो प्रश्न विचारल त्याचं मी उत्तर वकिलासमोर मी बिंदास देऊ शकते. ठीक आहे, तर टेन्शन घेऊ नका तुम्ही. मी तुम्हाला काही लपवणार नाही तुमच्यापासून आणि मी तशी नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी तशी नाही. माझं मन एकदम साफ आहे, धुतल्या तांदळागत निर्मळ आहे, बरोबर आहे का नाही? ते माणसं बघताच माणसाला कळतं की माणूस कसा आहे म्हणून, बरोबर आहे का नाही? हा विचार कधी पण करायचा. आता तुम्ही मला जर मी गलत असती तर तुम्ही एवढ्या लोकांनी मला चांगल्या कमेंट केल्या असत्या किंवा तुम्ही एवढ्या लोकांनी मला सपोर्ट केला असता का? तुम्ही सांगा, बरोबर आहे का नाही? किती लोक लोक आहेत यूट्यूबमध्ये, म्हणजे बघते मी पण, किती लोक काय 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 दाखवतात, कुणाचं काय कुणाचं काय कुणाचं काय कुणाचं काय. तसं माझं तर काहीच नाही ना. मी माझं स्वतःचं कंटेंट सांगते, स्वतःचं कंटेंट दाखवते. मी कुणाचीही नावं घेत नाही आणि मला पसंत पण नाही. जर मी लाईव्हवर आली तरीसुद्धा मी त्या लाईव्हरला सगळ्यांना सांगते की माझ्या लाईव्हवर कुणाची नावं घ्यायची नाहीत, बरोबर आहे का नाही? आणि मला कुणाला दोष द्यायचा नाही. मी परमेश्वराला बोलले, देवा तुझ्या घरी देर आहे अंधेरा नाही, बरोबर आहे का नाही? ह्यात विचार करायचा. देव सगळ्यांना आता बघायला गेलं तर मला म्हणजे देव काय म्हणतो की वक्त वक्त की बात है. <coughs> भलं माझ्याकडून तर काय झालं नाही झालं आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, असं काही घडलं नाही, असं काही झालं नाही, काहीच नाही. मलासुद्धा मुलं आहेत, बरोबर आहे का नाही? आणि तुम्ही सगळ्यांना माहिती आहे मला ह्या विषयावर बोलायचं आहे, पण माझा वकील मला बोलन की मी कोणत्या ह्याच्यामध्ये होती, ठीक आहे. आणि मी दोन वर्ष बिग बॉसमध्ये कशी होती ते तुम्हाला मी सांगितलं आहे, पण अजून एकदा मी सांगते, माझं बाहेर करणारं कोण नव्हतं. मी मी म्हणणारी खूप लोकं होती, मी मी म्हणणारी खूप लोकं होती, पण कोणी मला कामी नाही आलं, कोणीच नाही आलं. खरं सांगायचं म्हणलं तर आता तो एक जीवन पाटील म्हणून आहे, त्यांनी मला एक कमेंट केली बघा. तो बोलला, ताई मी तुझ्या गावातल्या लोकांना कॉन्टॅक्ट केलं. का रे बाबा, माझ्या गावातल्या लोकांना कॉन्टॅक्ट केलं, माझ्या घरच्यांना कॉन्टॅक्ट केलं का नाही केलं का? तिथं तिथं पण थोडीशी कमीपणा होत होता का? अरे कशाला तुम्ही खोटं बोलताय एकदम. आणि कोणत्या माणसाला तुम्ही कॉन्टॅक्ट केलं ते मला सांगा. हां, काय बी कसं काय बी बोलताय यार.
हां, पचन तेवढं खरं बोला. आता मी जर तुम्हाला सांगितलं कमल गायकवाड मला भेटायला आली, कोर्टमध्ये आली, मला भेटली, माझ्या मुलाला भेटली, मी सांगितलं ना तुम्हाला, मी लपवलं का काय? माझ्या मनामध्ये आहे का तसं पाप? पण बाकीची खूप लोकं मला भेटली पण पण त्यांच्यावर माझा काय हक नव्हता, ते माझे फॉलोवर होते. ज्याच्यावर माझा हक होता त्यांनी मला कोणी मदत नाही केली. माझी माझी म्हणणारी मला खूप भेटली आणि आहेत पण अजून, मी हे आहे ते आहे. आणि खरंच तरी बघायला गेलं तर मला दोघा लोकांनी आता मला मदत केली. भलं मला मला कशाचा प्रॉब्लेम होता तो माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला, ठीक आहे. माणूस माणसालाच मदत करतो हे बात बी बरोबर आहे. मला गरज होती, बुऱ्या टायमाला त्यांनी मला मदत केली, मी पण त्यांच्यासाठी मदत करीन. सांगाय म्हणलं सांगाय गेलं तर माझ्याकडे खोटं नाही बोलत सांगत. आणि मी सांगा मी तुम्हाला सांगायला पसंत करते, पण त्याच्यावर पण मला तुम्ही लोक टोचर उद्या करचाल म्हणून मी सांगत नाही. आता मी विचार केला मी कोणतीही गोष्ट सोशल मीडियावर सांगणार नाही. तुम्ही मला पर्सनली मेसेज करा, पर्सनली तुम्हाला मी सांगेन, बरोबर आहे. आता एकाने मला अशी कमेंट केली होती, सकाळचा व्हिडिओ होता माझा कालचा, म्हणजे सातवा पाठ, त्याच्यात एक कमेंट केली होती कुणी की हां तू पहिली पण अशीच बोलली होती की माझ्या घरी या, माझ्या घरी या. अरे माझ्या घरी या मग मी बरोबर मी बोलली, पण मी कुठं होती दोन वर्ष? जेव्हा मी घर घेतलं त्याच्यानंतर एक सहा महिन्यानंतर मी आतमध्ये गेली दोन दोन वर्षासाठी. मग काय मी आतमध्ये बोलू तुम्हाला? अरे बोलताना करताना कमेंट करताना जरा विचार करत जावा. तिचं नाव मला माहीत, नाव मला आहे माहिती, पण मला इंग्लिशमध्ये बोलणार मग तिचं नाव पण मी घेऊ नाही शकणार, कारण इंग्लिशमध्ये नाव आहे ते. तिच्या कमेंटला मी उत्तर देते. तिची कमेंट अशी काय आहे माहिती आहे? एकच मिनिट थांबा, मी कमेंट वाचते तुम्हाला आणि मग सांगते. एकच मिनिट, त्या कमेंटला मी उत्तर देते. तिने लिहिलं आहे, मला माहीत नाही तिची, म्हणजे माझ्या आजच्या सातव्या पाठमध्ये पाठमध्ये तिने कमेंट केली, जेवायचं तर तू आधीच सांगितलं होत सांगितलेलं आहेस, परत नको सांगू. मग त्याचं उत्तर मी तुला दिलेलं आहे, ठीक आहे. हां, आता ती एक कमेंट अशी आहे, पण चार पाच लोकांनी तिला त्यांना रिप्लाय पण दिला, त्याच्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. त्यांचं मला माहीत नाही, इंग्लिशमध्ये नाव आहे. त्यांनी मग सांगितलं, स्मिता बिग बॉसमध्ये तू कशामुळे गेली होतीस, असं काय झालं तर झालं. मी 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 सगळ्यांना सगळे व्हिडिओ बघ बघते बघते पण मला कळलं कळ कळणं पण एवढं दोन वर्षाचं शिक्षा झाली असं काय गुन्हा झाला होता? कमेंट केली पण उत्तर नाही दिलं. मी सगळं व्हिडिओ पाहते, मला माझं मला आवडतात, लाईक पण करते. ठीक आहे. तर त्याचं उत्तर मी असं बी देते. मी आता तुम्हाला ताई सांगते की माझे जे वकील आहेत ना, ते वकील आहेत ना, ते तुम्हाला सांगणार की मी कोणत्या केसमध्ये आतमध्ये गेली होती ती. मी सांगितलं ना तर एका टायमाला मी चुकीचं काय बोलली, काय झालं तर मला प्रॉब्लेम नाही पाहिजे, म्हणून मी त्याविषयी नाही सांगू शकत तुम्हाला, ठीक आहे. तरीसुद्धा मी वकिला विचारून मी ह्याच्याबद्दल मी बोलीन, ठीक आहे. हां, त्यांना त्यांनी उत्तर दिलं आहे, कायद्याशीर कारवाईमुळे ती सांगू शकत नाही, बरोबर आहे. त्या दुसऱ्या ताईने त्यांना उत्तर दिलेलं आहे की कायद्यानुसार काहीही काही मुळे कायदा कायद्याशी म्हणजे कायद्या म्हणजे आता जसं काम आपण कसं आहे, म्हणजे आता मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न मस्त करते, पण ते कायद्यामध्ये बसतं आहे का नाही बसतं त्याचा मी मला नाही माहिती, कारण मी एवढी शिकली नाही, मी आपली पाचवी नापास आहे, बरोबर आहे का नाही? जर मला इंग्लिश वाचा येत नाही तर मला कायदा कसा माहीत पडणार, बरोबर आहे का नाही? तर त्यांनी ह्या ताईंनी ह्या ताईला उत्तर दिलं आहे, कायद्या अनुसारमुळे त्या सांगू शकत नाही, बरोबर. नको काही ग्रहण, दुसऱ्या ताईचं उत्तर आहे, नको क्रा काही ग्रहण करू ताई, ती वकिलाशी मुलाखत करून लाईव्ह घेणार आहे, इतका शॉर्ट तिने काही गंभीर गुन्हा नाही केला, पण काही गोष्टी कुडतील्या ग्रहण खराब असत्या असलेल्या की त्या गोष्टी जुन्या येतात, त्यामुळे फक्त छोटा निर नि निर्माण निर्मिता लागते. त्या ताईने बी त्यांना उत्तर ते दिलं एकदम. Thank you so much, तुम्ही माझ्यासाठी आप माझ्यासाठी तुम्ही त्यांना उत्तर दिल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. आणि त्यांची दुस त्यांचीच कमेंट परत परत एकदा त्या पहिली कमेंटमध्ये त्यांचीच पहिली कमेंट आज दुसरा, कोणालाही शिव्यागाळी केली होती पण यूट्यूबवर कमेंट केल्यावर यूट्यूबवर शिव्या देतात, त्याच्यावर केस काय कारवाई नाही. त्यांनी ते काय माहीत त्यांची कमेंट अशी आहे आहे जाऊन द्या, माहिती आहे आम्हाला पण आम्हाला पण आम्ही प पहिल्यापासून व्हिडिओ पाहतो. अच्छा, त्या ताईने त्या ताईला उत्तर दिले, ते काय बोलतात, आहो जाऊन द्या, माहिती आहे आम्हाला, आम्ही पहिल्यापासून व्हिडिओ पाहतो, एक किंवा दोन व्हिडिओ लहान मुलाबरोबर बनवले होते, त्यामुळे आत ला हात लावून तिला कटिशन स्थान, ठीक आहे, त्याचा मी वरचं मोच वाचू नाही शकत. ती व्हिडिओ पण व्हिडिओमध्ये आम्ही पण पाहिला होता, चेष्टा मस्करी केली होती फक्त व्हिडिओमध्ये, बाकी काही नाही. बरोबर ताई, तुम्ही खरंच मला व तुम्हाला मी रिप्लाय पण दिला आहे thank you so much म्हणून. खरंच तुम्ही मला समजू शकता, तुम तुम्ही मला मनापासून, मला माहिती आहे तुम्ही मला मनापासून पसंत करता, मी तशातली नाही एकदम, मी खूप एकदम साधी सिम्पलमधले आहे, गावात छोट्या गावातली आहे, मला हे सगळं काही माहीत नव्हतं, मी आपली मस्करी करायला गेली, मस्करी मला खूप मोठी घडली, मला त्याच्याविषयी काहीच नाही बोलायचं, मला केसबद्दल मला काय नाही बोलायचं, असं तसं काहीच नाही बोलायचं. पण मी आहे ना, जेवढं मी आता मी जाईन मुंबईला, माझ्या वकिला भेटेल, वकिला भेटल्यानंतर माझा वकील स्वतःहून तुम्हाला सांगेल. माझा वकील मला स्वतःहून फोन केला, मी जर त्यांना फोन केला ना तर वकील मला स्वतःहून बोलले की मी तू सांगू शकते म्हणला, पण ते कलम अनुसार काय असं ते मला बोललेले, पण ते मला काय एवढं कळत नाही. तर ते काय बोलले, ठीक आहे कोई बात नाही, तू नको बोलू, मी आल्या मुंबईला तू आल्यानंतर मला भेट, मला भेटल्यानंतर मी सांगेन म्हणलं की काय असतं काय नाही हे सगळं. तुम्हाला ते व्हिडिओ बघायला खूप चांगलं वाटेल आणि खरंच मी तुमच्यापासून काही लपवणार नाही, ठीक आहे. तर थोडं मला समजून घ्या जरा भावानं बहिणींनो. आणि त्यात मी दोन वर्षापासून मी आतमध्ये होते, मी खूप डिप्रेशनमध्ये आहे, मी कुठे ना कुठं खुश राहायला बघते. आता हे तुमचं सांगा, मी मन मी तुम्हाला खरं सांगू का, मी मनापासून तुम्हाला सांगते, मी खोटं काहीच बोलत नाही. मी माझा व्हिडिओ भलं, माझं घर भलं आणि माझं यूट्यूब चॅनल भलं, मी फालतू कुठेही जात नाही, कोणालाही बोलत नाही आणि मला आवडत पण नाही कोणासंग बोलायला जास्त करून. गावातील लोकं पण बोलतात ना मला, काय बाय कशी आहे, बरी आहे बाबा, ठीक आहे, असं करते मी. व्हिडिओ अपलोड करायला कुठं जाते, एका सायबरमध्ये जाते, म्हणजे ते लॅपटॉपचं असेल ते दुकान, त्याला काय म्हणतात ते कॅम्प्युटरचं, त्याला तिथं जाते मी व्हिडिओ अपलोड करायला. त्याचा पण व्हिडिओ मी छोटा काढलेला आहे, पण तो मी आताच नाही, दोन दिवसानंतर ते अपडेट करेन मी एकदम. त्याचा पण काढला आहे मी, ठीक आहे. पण त्याला पण मी भाऊच मानला बिचारायला, माहिती आहे. आणि तो माझा आम्ही शाळेतले मित्र आहेत, लहानापासून आम्ही मोठे झालेलो आहे, संगती मो मोठे झालेलो आहे, गावातलं आहे आम्ही, बरोबर आहे का नाही. आता दुसरी कमेंट वाचते. त्या ताईला मी रिप्लाय दिलेला आहे, ज्या ताईने माझ्यासाठी त्या ताईला बोलली ना, माझ्यासाठी त्या ताईला बोलली, त्या ताईला मी मॅसेज म्हणजे उत्तर दिले. मग मला असं वाटलं की मी सगळ्यांना उत्तर देऊ नाही शकत कमेंटमध्ये. तर एका दुसऱ्या ताईने काय लिहिलं आहे, ताई आहे का दादा आहे माहीत नाही मला, छोट्या मुलाविषयी आहे काहीतरी, अच्छा हां असं त्यांनी सांगितलं त्यांना, ते पण माझ्याबद्दल चांगलंच बोलतात. मग मी त्यांना रिप्लाय काय दिला आहे, thank you so much, तुम्ही मला समजू शकता, मी तुमचे हां तुमच्या कमेंटचा स्क्रीनशॉट काढला आहे. म्हणजे त्यांच्या कमेंटचा मी क्रीम मी विचार केला उद्या परवा बनेन, पण मी तिथं लिहिलं आहे की मी तुमच्या कमेंट कमेंटचा स्क्रीनशॉट काढलेला आहे, उद्या व्हिडिओ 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 बनव बनवते की मला खूप लोक सपोर्ट करतात आहेत, एखाद्या आहेत एखाद्या व्यक्ती असते गलत काम करणारी, मी त्या कमेंटला कर लक्ष देत नाही. म्हणजे एखादा लोक असतात मला कमेंट करणारे, तर त्या लोकांकडे मी लक्ष देत नाही असं त्यांना मी सांगते. त्या कमेंटकर लक्ष देत नाही ताई, कारण की मला माहिती आहे मी तशी नाही, मी खूप चांगली आहे. मी त्यांना ते उत्तर दिलं आहे. तर thank you so much, तुम्ही मला समजू शकता म्हणून. आता मी तुम्हाला दुसरी कमेंट वाचते, ठीक आहे. आता दुसरी कमेंट आहे, नाव आहे यश दहा फॉर्टी नाईन, ते कमेंट आहे, तुम्ही बघू शकता माझ्या सातव्या पार्टला. ते बोलतात, कृपया तिला कुणी प्रश्न करू नका, ती त्या मानसिक मानसिकमध्ये मध्ये नाही आहे, तिला आठवू आठवणं झालं की त्रास होतो, तिची परिस्थिती तिली ती सम सांगते, समजून घ्या, असं कुणी सांगत नाही. बरोबर आहे. Thank you so much, तुम्ही मला समजू शकता. पुन्हाच पुन काय पुढचा सांग, सारखं तेच तेच कंटाळा आला. ओके ताई, त्याच्यासाठी माफी असावी ताई. दुसरी कमेंट त्याच्या मूळची कमेंट आहे. हां, मी ती बोलली ना की त्यांच्यासाठी सेपरेट असतं, सेपरेट असतं, एखाद्या हिरोईन आली त्यांना सेपरेट असतं, एखादं हे असतं त्यांना सेपरेट असतं. अजून एक कोणी असं तर नाव मी घेतलं होतं सेपरेट म्हणून, तर त्यांनी तिथं लिहिले तु तृतीपती तृतीयापथी म्हणतात होते ना ता ना ताई, हां बरोबर आहे, त्यांच्यासाठी सेपरेट असतं. Thank you so much. मी बोलू नाही शकली पण मला कोणीतरी कमेंट केली, thank you so much. हां, शोभावी शोभावी त्यांनी एक मला कमेंट केली, तू अनुभव खूपच शिकली आहेस, तुझ्या यशसाठी तुझं जीवन किती तुटतं ते तू तू ज्या वातावरण दोन वर्ष राहिली त्याच त्याच त्यामुळे तुला त्रास होतो, पण नको टेन्शन घेऊ, सगळं चांगलं कर करते स्वामी स्वामी आपले भक्तांचं कधीही वाईट करणार नाहीत.
करणार नाही तर. तुझे सगळं चांगलं होईल. यश तुझे यश खूप चांगला मुलगा आहे. तू जो जो यश स सांगतो केलंस त्याच्या पूर्ण जीवन आहे. यशला यश यशचा पण तुझ्यावर खूप जीव आहे. हो, यशचा खूप जीव आहे. यश मला बोलतो की मम्मी फालतू कमेंट कर लक्ष द्यायचं नाही, फालतू लोकांकडे काय लक्ष द्यायचं नाही, कोणी तुला काय बोललं काय नाही अजिबात लक्ष द्यायचं नाही, कारण की आपल्याला आपल्याला मोरं जायचं आहे. आणि त्याचं कसं माहिती आहे का, आता मी काय होईना मी भांडत बसली तर यूट्यूबमध्ये हे करत बसली ते करत होते, माझ्या पोराचं फ्युचर आहे, बरोबर आहे का नाही. आता माझं काय झालं गेलं, माझ्या पोराचं फ्युचर आहे, माझ्या पोरासाठी मला कुणालाही काय बोलायचं नाही, कुणी माझ्यावर काय केलं काय नाही मला त्याचं काय नाही. मी देवाला म्हटलं देवा तुम्ही बघा, मी देवाकडं सगळं सोपवलं, स्वामींना म्हटलं स्वामी तुम्ही बघून घ्या, बरोबर आहे का नाही. आज माझ्या मुलापासून मी दोन वर्ष लांब होती. एक आईचं काळीज तुम्हाला माहिती आहे कसं असेल, माझ्या काळजावर किती मी दगड ठेवलाय मोठ्याच्या मोठा, पण मी कोणाला काय बोलणार नाही. काळजावर दगड ठेवला माझ्या काळजाला, मी माझ्या मनाला माझ्या ह्याला सगळ्याला समजवलं की जाऊन दे आपल्या कोणाला काय बोलायचं नाही, कारण कारण की देवावर सगळं सोपवलं, बरोबर आहे का नाही. आणि बघायला गेलं तर खूप लोकांच्या अशा खूप छान छान कमेंट आहेत. तुम्ही माझ्या सातव्या पाटला कमेंट बघा, तिथं कमेंटमध्ये काय लिहिलं आहे की ताई एक बोलू का गं, पहिला यूट्यूबला बघायला काय मजा नाही यायची, पण आता तू बघित तू आ, आता तुला बघितल्यापासून मी रोज यूट्यूबमध्ये तुला बघतो, तुला बघून खूप आनंद होतो आणि तुझे व्हिडिओ बघायला पण खूपच आवडतं, त्याचा व्हिडिओ त्याचा व्हिडिओ पण खूपच चांगला असतो ताई. Thank you so much. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात बद्दल अजून मी छान बनवीन. यश स्मिता यशची बारावी झाल्या की मुंबईला ॲडमिशन घे, मग दोघं एकत्र राहावा, सुट्टी लागली की गावाला या. ओके ताई दादा, कोणी पण तुमची कमेंट असेल ती. सोनाली इंगळे, बरं आली व माय, मला पण वाईट वाटत होतं ग, तू बिग बॉसमध्ये होती, आता चांगलं राहा, कोणाचीही फाल फेफऱ्यामध्ये पडू नकोस. Thank you ताई. नाही कोणाचं. जीवन पाटीलची कमेंट वाचते आता. जीवन पाटील, बरं झालं तुमची कमेंट आली आणि तुमच्या कमेंटला मी उत्तर पण देते. आणि मला एक तुम्हाला तुम्ही मला कमेंट केली ती मागच्या एका व्हिडिओला की ताई मी तुला मदत करायचा प्रयत्न केला, मी तुला तुझ्या गावातल्या लोकांना फोन केला. बाबा कोणत्या लोकांना फोन केला बाबा मला तर सांग, मी कोणत्या याचा फोन लागत नव्हता, माझ्या गावातल्या लोकांना तू कॉन्टॅक्ट करू शकतो, मग माझ्या भावाला कॉन्टॅक्ट नाही करू शकला. ठीक आहे बाबा, मला कोणालाही काय बोलायचं नाही दादा, मी तुझ्यावर रागवले नाही काहीच नाही, पण मला खूप चांगलं वाटलं. खोटं का बोलला पण रिटर्न बोलला, बरं झालं, काही मला प्रॉब्लेम काहीच नाही. ठीक आहे, आणि टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला हमेशा भाव मानला आहे आणि हमेशा भावाचा दर्जा देईन तुम्हाला, बरोबर आहे, कारण मी तुम्हाला कधीच नाही विसरू शकत. तुम्ही माझ्या संगती हमेशा एक बहिणीच्या नात्याने एक भावाच्या नात्याने तुम्ही माझ्या संग हमेशा माझ्या संग हमदर्दी हमदर्दीने माझ्या संग बोलला. काय म मिसअंडरस्टँड झाल्या होत्या आपल्या दोघांच्यामध्ये, कोणी बा हे केलेलं, पण मला त्याचं पण काय नाही. आणि तुम्ही मला नंतर कमेंट पण केली की ताई तुझ्या आईच्या वेळेस तू मला शिव्या देऊन गेली होती, पण तुझ्यासाठी मी उपास धरला, तुझ्यासाठी मी प्रार्थना केली, मग मी बाहेर आले, त्याच्यासाठी पण मी तुम्हाला thank you so much बोलते. तुम्ही माझ्यासाठी एवढं केल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. आता मी जीवन पाटीलची कमेंट वाचते.
त्यांची कमेंट आहे, ताई तू मुद्दाम सोड सोडून दे. काय ताई मुद्दा सोडून दे, बरोबर बोलतात ते. एकच पायटवर बोलत जा आणि पूर्ण व्हिडिओ त्याच्या पा फा पाईटवर बोलत जा. म्हणजे त्यांचा अर्थ असा आहे की मी कोणतीही गोष्ट बोलते यूट्यूबला, मी स म्हणजे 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 मी बिग बॉसबद्दल बोलते, तर त्याचा अर्थ असा आहे की त्यांना एकच म्हणायचं आहे की तुम्ही त्याविषयीच बोलत जावं, दुसरं काय बोलत जाऊ नका. अच्छा ठीक आहे, त्याच्याबद्दल बी मी माफी मागते. एक मिनिट, त्यांची पूर्ण कमेंट वाचते जा. पण असं अनुभव खूपच भयंकर भयानक आहेत. आतमध्ये जाऊ जाऊन तुला पाण्याची, खायची, पैशाची किंमत कळली. दादा, मला बाहेर असताना पाण्याची, पैशाची किंमत कळली होती. मी रक्ताचं पाणी केलं, लहानाचं पोरगं मी मोठं केलं आहे. तुला सांगू ते सांगते, मी तुम्हाला सांगते, मी यूट्यूबवर भरी असले ना तरी मी लोकांच्या घरातनी कामं करायला जायची, हे तुम्ही सगळ्यांनी बघितलं आहे. यूट्यूबमध्ये मला चांगला पगार पण येत होता, हे पण तुम्हाला मी सांगते. पण तरी पण मी कामाला जायची. का जायची? तर जाऊन दे बाबा, चार पैसे माझ्या पोरासाठी होत्या, हा विचार करून मी मी कधीही पैसा बरबाद नाही केला दादा. पण तरीसुद्धा मी तुमचं मी बोलण्यामध्ये मी सहमत आहे. ठीक आहे. हां, अजून तुम्हाला सांगते, या दुनियात किती लोक त्या गोष्टीसाठी रोज तरसत असतात, त्या गोष्टी आपल्याला मो मोफत आहेत. म्हणून माणसांनी गरिबाची श्रीमंती सारखे राहावं पाहिजे. खरं बाबा आहे. <laughs> जीवन पाटील, मला तुमचा कसलाही राग नाही आला. आणि खरंच सांगते, तुम्ही मला काय लोकांना कोणतं बी कळलं, पण जाऊ दे आता, मला कोणाचा विषय काय बोलायचंच नाही आता, ठीक आहे. पण मी ही करेन एकदम. आता एक कमेंट आहे, मला माहीत नाही त्यांचं नाव इंग्लिशमध्ये आहे, पण त्यांची कमेंट आहे, स्मिता सर्वांना प्रथम मुंबईला जाऊन डॉक्टरची डॉक्टरची प्रेश काय अपॉइंटमेंटचं घे आणि चांगल्या डॉक्टरचा दाखव. सारखं दम लागणं चांगलं नाही, कदाचित हार्टचा प्रॉब्लेम असू शकतो, पण डिप्रेशन डिप्रे डी ते डिप्रेशन काय डी टी नाही टी टी मेटन लागणं बरं वाटत, अंगावर बिलकुल काढू नको. म्हणजे बघायला गेलं ना तर हे मला बोलत्यात, मग कमेंट वाचलं माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं. मला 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 खूप लोक प्रेम करतात. तर मला एकच म्हणायचं आहे, मी जाईन मुंबईला, मी गेल्या गेल्या मी दवाखान्यात जाईन, नारळ पाणी पिईन, सलाईन लावीन. ते मी सलाईन बिलाईन मी तर लावणार होते, पण म्हटलं जाऊन दे आता, सवरणाला पण म्हणजे करायचं नाही, घरामध्ये थोडा प्रॉब्लेम आहे. तर मग तिथं माझ्याजवळ थांबायचं कोण, पोराला शाळा आहे, ही आहे, ती आहे. एक मिनिट, आता मी दोन तीन कमेंट वाचते, कारण मला मोठा व्हिडिओ नाही बनवायचा. ठीक आहे. काय कोणाचं काय सांगू नको स्मिता, तुझा मुलगा आणि तू आनंदित राहा, स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी आहेत. मी कोकणतून कोकणातून पहा प पल्लव पल्लवी बोलते. Thank you so much Pallavi ताई. मला असं वाटतं आपण बोललेलो आहे फोनमध्ये कोकणातून, मला असं वाटते.
स्मिता, तू खूप चांगली आहेस स्वभावानी. तुझे पाहूनच मी चीज पराठा कर केला लागली होती माझ्या मुलांनी. तुला सांगू का स्मिता, तूट मुंबईचं घर विकू नको. मोठा यश झाल्यानंतर नोकरीला लागेल की तो मुंबईला नोकरीला लागू शकतो, तेव्हा तुझ्या स्वतःचं घर मुंबईत असणार खूप गरजेचं आहे. तुझं हे दिवस पण जातील, तू घर घर मुंबईचं विकू नको, स्वामी सर्व ठीक करेन. ठीक आहे ताई, चालेल एकदम. Thank you so much. बघते आता मुंबईला गेल्यानंतर. आणि आता मी दोन तीन अशा कमेंट शोधते, त्याच्यामधून तुम्हाला बघा. स्मिता ताई, तू बिग बॉसमध्ये जे अनुभव सांगते ना, खरंच ग्रेट आहे. तर काय ग्रेट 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 आहे. तर अशी वेळ कुणाव यायला ना यायला नाही पाहिजे. प्रतिभा प्रतिभा. चला, खूप मोठा व्हिडिओ होतोय आणि कमेंट खूप आहेत एकदम. तर मी विचार केलेला की ते लिस्ट लावून असं सगळ्यांच्या कमेंट लावून, म्हणजे असं एका साईटला, हे ते एका साईटला सगळ्यांच्या लिस्ट, म्हणजे ते नम असं कमेंट लावणार, कमेंट आणि हे कमेंट बघा, ते कमेंट बघा, हे कमेंट वाचा, असं मी ते लावायचा मी प्रयत्न करते. पण कसं आहे, यश सध्याला बिझी आहे. यश सकाळी जातो, सात साडेसात वाजता कॉलेजला जातो, पाच तो संध्याकाळी आता वाजल्या किती, पावणे पा पावणे पाच झाल्या तर अजून यश आला नाही. मग तो विचार करा, दिवसभर तो कॉलेजला असतो, तो यायला पण एक त्याला एक तास लागतोय. मग त्याला विचार करा, त्याला आल्यानंतर मी म्हणू का माझं यूट्यूबचं हे कर, माझं ते कर. मी त्याला यूट्यूबपासून लांब ठेवलं आहे. मी तुम्हाला देवाशपथ सांगते, खोटं नाही बोलत. मला यूट्यूबचं आता ना काय काय गोष्टी क म्हणजे समजत नाहीत, मला आठवत नाही. बघायला गेलं तर तुम्हाला खरं सांगू का, तिथल्या जेवणामध्ये मला चांगलं माहिती आहे आणि मला त्या विषयावर पण नाही बोलायचं. जेवणामध्ये काय टाकतात काय नाही हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे आता तुम्ही आपण काय ना, आता मी तर मी आहे भांडकुदळी आहे, ही आहे ती आहे, आतमध्ये गेल्या पण बायका भांडतात. आता हे विषयावर नाही मी बोलणार, तुम्हाला सांगते, नाही तर तुम्ही परत म्हणणार की तुम्ही दुसऱ्या विषयावर बोलला. सॉरी, जेव्हा मी आठवा पास आठवा पाठ सांगेन त्याच्यामध्ये मी सांगेन मला साडी कशी भेटली आणि मला जेवणामध्ये काय टाकतात हे तुम्हाला सांगेन. ठीक आहे. आणि बोलते त्याच्यावरून मी अंदाज घेते की मला आता बाहेरच्या जेवणमध्ये आणि आतल्या जेवणमध्ये किती फरक आहे आणि त्याच्यानंतर मला बाहेर आल्यानंतर काय त्रास होतोय हे तुम्हाला मी सांगते. ठीक आहे. आता ह्या विषयी मी बोलत नाही, कारण आता मग तुम्ही मला परत बोलचाल की ताई तू परत दुसरा विषय घेतला. आता दोन मी कमेंट बघते दुसऱ्या दुसऱ्या आय डीमधून. तर थांबा जरा एक मिनटं. ह्या सातव्या पार्टमधल्याच कमेंट आहेत, त्याच कमेंट खूप आहेत आणि खूप म्हणजे खूप चांगल्या कमेंट आहेत. नाव मला माहीत नाही त्यांचं काय आहे ते. ताई तू यशसाठी खाट पीत जा आणि स्वतःची तब्येतीची काळजी घे. जर रोज वि रोज रडली व्हिडिओमध्ये मध्ये तर यशला वाईट वाटत असेल, त्यामुळे नको रडूस. ओके दादा, ताई नाही रडत. खूप छान आहेत. Thank you Smita ताई.
सॉरी, म्हणजे <laughs> ते बोलले स्मिता तू खूप छान आहे. <laughs> Thank you so much. त्यांचं नाव मी घ्यायला माझंच नाव त्यांच्यासाठी घेतलं मी. स्मिता व्हिडिओ बनवते ना, पान पाण्याची बॉटल घेऊन बसत जा, म्हणजे थोडं थोडं पाणी पीत जा आणि बोलत जा, म्हणजे तुला दम लागणार लागणार नाही लागणार लागणार बघ तुला कसा जमतंय, बाकी तू तर खूपच स्ट्रिक्ट आहे. Thank you so much. म्हणजे माझे विचार करायची गोष्ट आहे, मला खूप लोक बोलतात म्हणजे तू व्हिडिओ बनवताना
दूध पुढे आणायची ना.
आण जा जा वापस आण जा. घे पैसे माझ्या बॅगेतले, आतमध्ये बॅग बॅग घ्या ते घे, नाही तर तुला बिस्किट आणायचं बिस्किट पण आण आतमध्ये, आतमध्ये जास्त पैसे. तर म्हणजे विचार करा गो लोक माझ्यासाठी, आता मी ती कमेंट वाचायची विसरू का, असं विचार असं विसर होतंय, म्हणजे ह्याच्यात विचार करते मी, तुम्हाला एक सांगायचं आहे मला महत्त्वाचं, विसरते मी. तर मी खरं तुमची कमेंटला शुक्रियाला मानते आणि तुमच्या कमेंट खरोखर चांगल्या आहेत. Thank you so much. आता एक खम कमेंट वाचते. खरं आहे स्मिता, माणूस गुन्हेगार नसतो, वेळ वाया वेळी वाईट असतो, म्हणून फक्त वाईट वे वाईट करणं शंभर गुन्हा सुटले तरी चांगलं, पण एवढं निरूप निरूपधाना शिकणं होतं कायम कायम ना ना ग हात मिलाया. वैशाली, मी Vaishali Solapur. Thank you so much वैशालताई, तुम्ही माझ्यासाठी मराठीमध्ये नाव म्हणजे मराठीत तुम्ही नाव टाकलं त्याच्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे वैशालताई, सोलापूरवाली ताई, बरोबर बोलते ताई. हां ताई तुम्ही दोघं माय लेकरं, ताई मा ताई तुम्ही दोघं माय मायला मायला के मुंबईला राहावा, तुम्हाला आधीपासून चांगलं खाण्यापिण्याची सवय आहे, गावामध्ये तुमची सोय नाही होणार. याची बा बारावीला बा बार बारावीला बारावी झाली की घेऊन जा, तोपर्यंत तुम्ही सगळं लाईव लाईन लाव मुंबईमध्ये व्यवस्थित कर. Roshan Patil, thank you Sai so much ताई. रोशन पाटील, तुम्ही माझ्याबद्दल खूप खूप चांगला विचार करता, त्याच्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. आणि खरंच खूप लोकांच्या कमेंट माझ्या एकदम दिलमध्ये बसतात आणि खूप चांगल्या कमेंट आहेत. तर ह्या कमेंट वाचता वाचता मी आहे ना एक दिवस मी रविवारी लाईव्हवर येणार आहे. तर ह्याची ह्याची कमेंट आता मी विचार करते, ह्याची कमेंट मी रविवारी लाईव्हवर येईल, मग मी गावी असो किंवा मुंबई असो, रविवारी मी संध्याकाळी सहा वाजता किंवा सात वाजता मी लाईव्हवर येईल, ठीक आहे. तेव्हा ह्यांची मी काय काय कमेंट वाचणार आहे. तर खरंच तुमचे मनापासून आभारी आहे. आणि जेव्हा मी सातवा आठवा पाठ बनवीन ते फक्त तेच बोलणार मी, जे माझ्या संग घडलं, जे माझ्या संग म्हणजे मला माहिती आहे, ते आहे, हे आहे, ते आहे, बिग बॉसमध्ये काय काम असतं काय नाही, कसं असतं, हे सगळं सगळं मी त्याच्या त्यांच्याच बारे बिग बॉसच्या बारेने म्हणजे बारेनेच बोलणार, बाकी कशाविषयी मी बोलणार नाही, ठीक आहे. तर काही चुकलं असेल तर माफी असावी. आणि मी तुमच्यावर राग राग मला काहीच नाही आला. आणि हा जीवन पाटील तुम्हाला एक सांगते, तुमच्यावर पण माझा राग बी काहीच नाही, तर मला कमेंटमध्ये सांगा, नाही तर तुम्हाला परत राग येणार, परत तुम्ही फुगून बसणार एकदम, ठीक आहे. तर thank you so much सगळ्यांना, बाय.